श्री स्वामी समर्थ. आपल्याला ह्या मॅट रांगोळ्याच्या समई खाली ठेवण्यासाठीच्या ऑर्डर होत्या. हे बघा, हे परत स्वास्तिकच्या ऑर्डर होत्या. हे गुलाबी कलर आहे आणि चारची ऑर्डर होती ही. हे बघा, हे चार झाले. तर त्यानंतर हे मॅट रांगोळीमध्ये हे वेगळ्या डिझाईनची ऑर्डर होती. त्यानंतर ही दुसरी एक ऑर्डर होती, स्वास्तिकमध्येच होती. याच्या आपल्या ऑर्डरी कंप्लीट झाल्या आहेत सगळ्या. हे बघू शकता तुम्ही, ऑर्डरीप्रमाणे करून मिळतील तुम्हाला. आवडल्यास तुम्ही ऑर्डर करू शकता बहात्तर एकसष्ट त्र्याण्णव एकाहत्तर अडुसष्ट या नंबरवर. या सध्या ऑर्डरी कंप्लीट झालेल्या आहेत. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.